त्यानंतर या ठिकाणी आज दोन क्रिकेट क्लब उपस्थित झालेले आहेत, त्यांचा जंगी सन्मान या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी अर्धापूर नगरीमध्ये भारतीय जनता पार्टी अर्धापूरच्या वतीनं आणि अर्धापूर तालुक्यातील तमाम नागरिकांच्या वतीनं आपले आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण मॅडम यांचं अर्धापूर नगरीमध्ये मनापासून हार्दिक स्वागत आहे. या ठिकाणी छोटेखानी स्वागताचा कार्यक्रम होईल. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक नगराध्यक्ष छत्रपती कानोडे साहेब यांचं प्रास्ताविक होईल आणि त्यानंतर आमदार महोदयांचं उद्घाटन भाषण होईल आणि त्यानंतर कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. मी आपले जिल्हाध्यक्ष किशोरजी देशमुख साहेब यांचंही मार्गदर्शन या ठिकाणी लाभणार आहे. सर्वप्रथम आपल्या भोकर विधानसभेच्या लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण मॅडम यांचा सन्मान करण्यासाठी अर्धापूर नगरीचे नगराध्यक्ष आदरणीय छत्रपती कानोडे साहेब यांना विनंती करतो, आपण आदरणीय आमदार महोदयांचं सन्मानपूर्वक या ठिकाणी स्वागत करावं. छत्रपती कानोडे. धन्यवाद ताई. यानंतर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख साहेब यांचा सन्मान करण्यासाठी अर्धापूर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष आदरणीय मुक्तदर खान पठाण साहेब यांना विनंती करतो, आपण आदरणीय किशोरभाऊ देशमुख साहेबांचा सन्मान करावा. यानंतर नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय गोविंदराव शिंदे नागेलीकर साहेब यांचा सन्मान करण्यासाठी आमचे नगरसेवक आदरणीय प्रवीणजी देशमुख साहेब यांना विनंती करतो, आपण आदरणीय नागेलीकर साहेबांचा सन्मान करावा.
यानंतर नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय संजयरावजी देशमुख साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी नगरसेवक बाबूरावजी लंगडे साहेब यांना विनंती करतो, आपण आदरणीय लहानकर साहेबांचा सन्मान करावा. भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मणरावजी इंगोले साहेब यांचा सन्मान करण्यासाठी आमचे लोकप्रिय नगरसेवक सोनाजी सरोदे यांना विनंती करतो, आपण आदरणीय डॉक्टर लक्ष्मणरावजी इंगोले साहेबांचा सन्मान करावा. यानंतर या आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे प्रमुख आमचे प्रभारी आदरणीय किशोरजी स्वामी साहेब यांचा सन्मान करण्यासाठी नगरसेवक डॉक्टर विशालजी लंगडे साहेब यांना विनंती करतो, आपण आदरणीय किशोरजी स्वामी साहेबांचा सन्मान करावा. यानंतर माजी तालुका अध्यक्ष आदरणीय बालाजी पाटील गव्हाणे साहेब यांचा सन्मान करण्यासाठी अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय विलास साबळे यांना विनंती करतो, आपण बालाजी पाटील गव्हाणे साहेब यांचा सन्मान करावा. तसेच आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या संगीताताई कोल्हे मॅडम, ग्रामपंचायत सदस्य मालेगाव यांचा सन्मान करण्यासाठी मी शहराध्यक्ष योगेशजी हळदे यांना विनंती करतो, आपण संगीताताई कोल्हे यांचा सन्मान करावा. यानंतर कार्यक्रमाला असा वेळ खूप झालेला आहे आणि सत्कार मूर्तींची खूप मोठी यादी आहे, सत्कार करणाऱ्या कार्यकर्त्यांची यादी आहे, पण वेळ आटोपता घेऊन मी माजी सभापती व्यंकटरावजी साखरे साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी माजी नगरसेवक नवनाथजी बारसे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन आदरणीय तुकाराम साखरे, माजी नगरसेवक तुकारामजी साखरे यांना विनंती करतो, आपण व्यंकटरावजी साखरे माजी सभापती तथा भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे संचालक व्यंकटरावजी साखरे यांचा सन्मान करण्यासाठी माजी नगरसेवक तुकारामजी साखरे यांना विनंती करतो. यानंतर आपल्या लाडक्या आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण यांचा सन्मान करण्यासाठी नगरसेवक मुसवीर खतीब यांना विनंती करतो, आपण आदरणीय आमदार महोदयांचा सन्मान करावा. बरोबर. नगरसेवक नामदेव सरोदे हे सुद्धा आदरणीय आमदार महोदयांचा सन्मान करतील. नगरसेवक नामदेव सरोदे. अभिषेक गुरखेल यांनाही विनंती आहे, आपण आमदार महोदयांचा सन्मान करावा. अभिषेक भाऊ गुरखेल. तसेच पूर्वाजी कानोडे हे सुद्धा आदरणीय आमदार महोदयांचा सन्मान करतील. तसेच माजी नगरसेवक गौस मुल्ला हे सुद्धा आदरणीय आमदार महोदयांचा सन्मान करतील. माजी शहराध्यक्ष राजेश्वरजी शेट्टे साहेब आदरणीय आमदार महोदयांचा सन्मान करतील. तुकाभाऊ माटे हे सुद्धा आदरणीय आमदार महोदयांचा सन्मान करतील. व्यंकटी राऊत, बाळासाहेब माटे हे सर्व पदाधिकारी आदरणीय आमदार महोदयांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करतील. तसेच बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे ज्यांनी निवडणूक प्रचार काळामध्ये बेरोजगार तरुणांना रोजगार देण्याचा संकल्प केला होता, वचन दिलं होतं आणि ती संकल्प पूर्ती आता या ठिकाणी अर्धापूर शहरामध्ये होते आहे. त्याबद्दल गुरुराज रणखांब हे आदरणीय आमदार महोदयांचा या ठिकाणी सन्मान करतील. तसेच आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचे नियोजन समितीचे प्रमुख, नियोजन समितीचे कार्यकर्ते, पदाधिकारी रवी पाटील बेराडे, सोमेश कानोडे, शुभम आंबेगावकर, गणेश क्षीरसागर, सौरभ पाटील यांना विनंती आहे आपण या ठिकाणी यावं आणि आदरणीय आमदार महोदया, जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर स्वामी साहेब, किशोर देशमुख साहेब यांना विनंती करतो आपण या नियोजन समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करावा.
रवी बेराडे, सोमेश कानोडे, शुभम आंबेगावकर, गणेश क्षीरसागर, सौरभ पाटील आणि त्यांची टीम या सर्व खेळाडूंना विनंती आहे आपण या ठिकाणी यावं आणि आपल्या लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण आणि आपले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोरभाऊ देशमुख साहेब यांच्या हातून यांच्या शुभ हस्ते सन्मान स्वीकारावा. तसेच पठाण ग्रुप यांच्यातर्फे सुद्धा सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी यावं. या पठाण ग्रुप तर्फे आमदार ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण मॅडम यांचा सन्मान या ठिकाणी होतो आहे. त्यांना विनंती आहे आपण या ठिकाणी येऊन आमदार महोदयांचा सन्मान करावा.
DJ Ashish S K K K K.
माजी खेळाडू अंबादास आंबेगावकर यांनाही विनंती आहे या ठिकाणी येऊन आपण आझार काजी, नगरसेवक प्रतिनिधी जुमा खा पठाण या सर्व मान्यवरांना विनंती आहे आपण श्रीजयाताईंचा सन्मान करावा. या ठिकाणी सत्कार समारंभ आटोपता घेऊन आजच्या या आमदार चषक क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या, उद्घाटक म्हणून उपस्थित असलेल्या आपल्या लोकप्रिय आमदार श्रीजयाताई चव्हाण यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. तत्पूर्वी आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी आपल्या अर्धापूर नगरीचे नगराध्यक्ष छत्रपती कानोडे यांना विनंती करतो आपण आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आजच्या आमदार चषक 2025 अर्धापूरच्या या चषकाच्या उद्घाटन आत्ताच दिदीच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. मी पहिल्या प्रथम दिदींना धन्यवाद देतो की आपल्या अर्धापूर तालुक्याचं चषक या ठिकाणी व्हावं, नवीन तरुण युवकांना खेळण्याची संधी मिळावी, त्यासाठी त्यांनी यासाठी मान्यता दिली. विचारमंचावरील उपस्थित सर्व मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, आदरणीय नागेलीकर साहेब, तालुका अध्यक्ष इंगोले साहेब, आमचे प्रेरणास्थान आदरणीय किशोर स्वामी साहेब, लहानकर साहेब, गव्हाणे साहेब, आमच्या नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष पठाण साहेब, आमचे सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित, आपण सर्व क्रीडाप्रेमी. खरं म्हणजे या ठिकाणी आमदार चषकाचं उद्घाटन मोठ्या प्रमाणात जिल्ह्याचे 16 संघ जे की आमंत्रित आहेत, त्याच संघामध्ये जे की तालुक्यातून जे सिलेक्टेड मुलं आहेत, जे की चांगला खेळ खेळू शकतात, त्याच मुलांचा या ठिकाणी सामना, अप्रतिम असे सामने या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार होते. आणि यासाठी आपण हे आमदार चषक घेण्याची अनुमती दिलात त्याबद्दल किशोर स्वामी साहेबाचे आणि आपले खूप खूप धन्यवाद. अर्धापूरसाठी खूप मेजवानी या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर मी हिंदवी एम्पायर या टीमच्या सर्व खेळाडूचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करेल की त्यांनी हे सगळं ग्राउंड तयार करण्यासाठी जवळपास एक महिन्यापासून या ठिकाणी मेहनत केली. त्या खेळाडूच्या नावानं सुद्धा आपण जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवायला पाहिजेत. सर्व खेळाडूचं, आमंत्रित खेळाडूचं या ठिकाणी मी अर्धापूर नगरीचे वतीनं सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि अप्रतिम खेळ व्हावेत. आपण कोणत्याही पद्धतीचा तंटा करू नये, खेळ भावनेतून आपण या ठिकाणी खेळ घ्यावेत. कमिटीला सुद्धा विनंती करेल की आपण सगळ्या पद्धतीला कोणाहीवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीने आपण खेळ घ्यावेत आणि येणाऱ्या जे पाहुणे संघ आहेत त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, त्यांची काळजी आपण घेणे ही सगळ्यांची जिम्मेदारी आहे. आपण सगळ्यांनी मेहनत केलात त्याबद्दल सर्व युवकांचे, टीमचेच नाही तर सर्व युवक या ठिकाणी आपल्या मेहनत केलात त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि माझं वाढलेलं प्रास्ताविक थांबवतो. अप्रतिम खेळ या ठिकाणी आपल्यातर्फे सगळ्यांतर्फे व्हावेत एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद कानोडे साहेब. यानंतर.